2 दिवसांत सर्व तयारी झाली. मोठी चार व्यापारी गलबतं तयार केली. चांगल्या प्रतीचे घोडे सोबत घेतले. आईचा आशीर्वाद घेऊन मी किनाऱ्यावर आलो. राक्षस सेनेचे ध्वज फडकवते. सगळ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. गलबत गंगेच्या खाडीकडं निघाली. महिन्याभराचा कंटाळवाणा प्रवास करून आम्ही गंगेच्या खाडीतून प्रवेश करून निमिषारण्याजवळ पोहोचलो. नावाड्यांनी सांगितलेल्या ठिकाणी नांगर टाकला. गलबत तिथंच थांबवून आम्ही उत्तरेस निघालो. काही दिवसांत हिमालयाच्या पर्वतरांगांपर्यंत पोहोचलो. कित्येक ओसाड आणि निर्मनुष्य पर्वत ओलांडून आम्ही चालत होतो. हिमालयातील विलोभनीय दृश्य बघत राहावंसं वाटायचं. कडाक्याच्या थंडीनं काही जणांची प्रकृती खालावली. चमड्याचे अंगरखेसुद्धा थंडीपासून मर्यादित संरक्षण करत होते. सैन्य भेदक आणि आक्रमक असलं की सेनापतीचा आत्मविश्वास वाढतो आणि लढण्याची उमेद राहते. चालण्यासाठी अवघड आणि दुर्गम मार्ग असल्यानं प्रवास संथ गतीनं चालू ठेवला. सतत होणाऱ्या हिमवर्षावानं आम्ही त्रासून गेलो. अंगावरील चामड्याच्या वस्त्रानं थंडीपासून संरक्षण होत होतं, पण वस्त्र वजनदार असल्यानं सैनिकांना थकवा जाणवत होता. गर्द झाडी, उंच कडे, ओली ओबडधोबड चढण आमची शारीरिक क्षमता तपासत होती. अवघड चढण असल्यानं घोड्यांनाही चालण्यास त्रास होत होता. लवकर अंधार पडत असल्यानं एका दिवसात लांबचा पल्ला गाठणं शक्य होत नव्हतं. तरीही आज दोन पर्वत पार झाले. बर्फाच्छादित पर्वताच्या पायथ्याला मुक्कामासाठी थांबलो. काही जण शिकार शोधण्यासाठी गेले. थकलेल्या घोड्यांच्या किंकाळण्याचा आवाज कमी झाला. मोठ्या शेकोट्या पेटवल्या. सपाट भूमीवर ससा, डुक्कर, बैल किंवा हरण सहज सापडायची.
पण पर्वतरांगांमध्ये शिकार सापडणं कठीण जात होतं. दशग्रीवा, अजून किती दूर असेल कुबेराची राजधानी? बिभीषणानं जवळ येऊन विचारलं. बर्फात चालणं आता शक्य होणार नाही. श्वास घ्यायला त्रास होत आहे. अजून काही पर्वतरांगा ओलांडाव्या लागल्या तर आपल्यातील काहीजण निश्चितपणे मृत्युमुखी पडतील. बिभीषण चिंता व्यक्त करत म्हणाला. मलाही त्याचीच भीती वाटते. पण त्या घुबडाला मारल्यावर मिळणारा आनंद मला अजून पुढे जाण्यासाठी ऊर्जा देत आहे. शेकोटीवर हात गरम करत मी बिभीषणाला म्हटलं. मी असं ऐकलं आहे की हिमालयात येती नावाचे गूढ आणि क्रूर अतृप्त आत्मे राहतात. त्यांच्यापासून सावध राहायला हवं. बिभीषण दबक्या आवाजात मला सांगू लागला. त्याच्याकडं कुतूहलानं बघत मी कुजबुजलो. असतील कदाचित, पण सर्वांना सांगू नको. विनाकारण भीती निर्माण व्हायची. सैनिकांनी काही याक शिकार करून आणले. प्रत्येक शेकोटीवर याकांच्या धाडाचे तुकडे भाजायला ठेवले. सर्वजण शेकोटीभोवती बसले. सुरा असलेली चामड्याची पिशवी महापार्श्वानं मला दिली. मी सुरा घटाघट प्यायलो.
सुरेच्या घोटानं अंगात तरतरी आली. डोक्यात झिंग आल्यानं काही प्रमाणात थकवा नाहीसा झाला. महोदरानं चांगला भाजलेला मांसाचा तुकडा माझ्या हातात आणून दिला. ऊब मिळाल्यानं मी निवांत रेलून बसलो. हिमालयातील दुर्गम बर्फाळ पर्वतरांगांवर येतीचं वास्तव्य असतं का, यावर विचार करू लागलो. काही वेळानं याच विषयावरचं बिभीषण आणि प्रहस्तादरम्यानचं बोलणं ऐकू आलं. मला राहवलं नाही. जराशी भीतीही पराभवाला कारणीभूत ठरू शकते या विचाराने मी उठून मोठ्या आवाजात बोलू लागलो. काही वेळापूर्वी बिभीषणानं मला येती या गूढ क्रूर अतृप्त आत्म्यांबद्दल सांगितलं. त्यामुळे मला थोडी भीती वाटली. पण मग तुम्हा सर्वांकडे नजर गेली आणि क्षणात मनातील सगळी भीती नाहीशी झाली. कारण सर्वात क्रूर योद्धे कोण, तर राक्षस. सर्वांनी शस्त्र उंचावून जयघोष केला. सर्वात शक्तिशाली कोण? राक्षस. सर्वजण आवाज उंचावत म्हणाले. तुमच्या या मोठ्या जयघोषानं यतींच्या मनात धडकी भरेल, आपल्याला भीती दाखवेल असा जीव अजून जन्माला यायचा आहे. त्यांनीच यक्षांचं त्रैलोक्यावरील अस्तित्व संपवायचं आहे. या अतृप्त आत्म्यांना बळीच पाहिजे असेल तर मी आकाशाकडे बघत ओरडलो, यतींनो, आम्हाला बळी कुबेराचा, सॉरी, तुम्हाला बळी कुबेराचा. माझ्या संभाषणानं कुंभकर्ण, महोदर, प्रहस्त आणि इतर सर्वजणांनी मोठ्या आवाजात हत्यार उंचावून जोरदार प्रतिसाद दिला. मी बिभीषणाकडे बघितलं. त्यानंही हसत शस्त्र उंचावून प्रतिसाद दिला. उठून माझ्याजवळ येतो तो म्हणाला, दशग्रीवा, अशा प्रेरणादायी संभाषणानं निश्चितच मोठं साम्राज्य उभं राहील. तुझ्या शब्दामध्ये जादू आहे बरं, परंतु साम्राज्य निर्माण करायला केवळ प्रभावी संभाषण पुरेशी नाही. असं बोलून मी स्मित हास्य केलं. खरंच तुला अतृप्त प्रेतात्म्याची भीती नाही वाटत? त्यानं कुतूहलानं विचारलं. अतृप्त आत्म्यांना कशाला भ्यायचं? मला भीती तर तृप्त आत्म्यांची वाटते, कारण तृप्त झालेला आत्मा झुकत नाही. असं म्हणून मी सुरेची पिशवी तोंडाला लावली. बर्फ पडणं सुरू झाल्यानं आम्ही एकमेकांच्या जवळ पहुडलो. काही कोट्या विझल्या. डोळे मिटून मी शांत झोपलो. कसला तरी आवाज झाल्यानं मी डोळे उघडले. दाट दाट धुकं असल्यानं काहीच दिसत नव्हतं. अचानक अग्निबाणांचा वर्षाव झाला. आकाशात चांदण्या निखळून पडाव्यात असं दृश्य दिसलं. चामड्याच्या अंगरख्यामुळे कुणालाही फार इजा झाली नाही. आम्ही सगळे सावध झालो. आमच्या येण्याची माहिती बहुतेक कुबेराला मिळाली असावी, म्हणजे त्याच्या राजधानीच्या जवळ पोहोचलो तर. कुणीही उभं राहू नका, प्रहस्त मोठ्याने ओरडला. आज एकही यक्ष जिवंत ठेवायचा नाही. मी प्रहस्ताकडे बघून रागात म्हटलं. माझी नजर महोदर आणि बिभीषणाकडे गेली.
दोघांच्या चेहऱ्यावर हास्य होतं. मृत्यूचं भय आम्हा सगळ्यांच्या मनातून नाहीसं झालं होतं. मी आजोबांनी दिलेली तलवार बाहेर काढली. आज तुझा उपवास संपला, नशीबवान आहेस. आज थंडीत गरम रक्त तुला प्यायला मिळणार, तलवारीचं चुंबन घेऊन मी मनात म्हटलं. बराच वेळ आम्ही शांतपणे बसून राहिलो. पूर्वेकडूनही बाणांचा वर्षाव सुरू झाला. यावेळी मात्र आम्हाला अग्निबाणांचा दणका बसला. बाण फार जवळून मारले होते. या थंडीत अग्निबाणांचा वर्षाव ऊब देत आहे. दंडात घुसलेला बाण काढत कुंभकर्ण कुत्सितपणे हसत म्हणाला. त्याच्या शरीराच्या संवेदना मला मेल्या होत्या बहुतेक. त्याचा चेहरा उग्र आणि शरीर बलदंड होतं. शारीरिक वेदना सहन करण्याची त्यात अचाट क्षमता होती. त्याच्या केसांचा झालेला अवतार बघून मी त्याला म्हटलं, तुला जंगली बैलांमध्ये उभं केलं तर ओळखू येणार नाहीस. आताही मी बिनडोक जंगली बैलांमध्येच आहे. काही वेळातच बघ कुबेराला शिंगावर कसा घेतो. असं म्हणून कुंभकर्ण हसू लागला. त्याच्या विनोदावर मलाही हसू आलं. बाणांचा मारा थोडा मंदावला. ज्या दिशेनं बाण येत होते त्या दिशेला आम्ही हळूहळू सरकलो. काही जण झुडपामध्ये बाण लावायच्या तयारीत असलेले दिसले. धुकं पडल्यानं दूरपर्यंत दिसत नव्हतं, परंतु बाणाला लावण्यासाठी अग्नी पेटवल्यानं अग्नीच्या दिशेनं हल्ला करणं सोपं झालं. पळताना बर्फात पाय फसत असल्याने जलद हल्ला करणं जमलं नाही. यक्ष सैनिकांच्या जवळ जाताच आम्ही त्यांची कत्तल चालू केली. मी तलवारीचा उपवास सोडवला. तिला रक्तानं अभिषेक घालू लागलो. राक्षस सेना मोठ्यानं ओरडून दहशत निर्माण करू लागली. कित्येक यक्षांची डोकी हिनं धडावेगळी केली. बर्फाच्छादित जमीन रक्तानं लाल झाली. एकही जिवंत राहायला नको. आजोबांच्या आवाजानं आम्ही आणखीनच आक्रमक बनलो. मी कुंभकर्णाकडं पाहिलं. शस्त्राच्या एका वारात तो एकापेक्षा जास्त जणांना गारद करत होता. हत्या इतक्या क्रूरतेनं केल्या की यक्षसैनिक ते बघून भीतीनं हादरले. धुमश्चक्रीनंतर एकही यक्षसैनिक जिवंत राहिला नाही. आग विझल्यानं त्या काळ्याकुट्ट अंधारात काहीच दिसेनासं झालं. मला मात्र कडक थंडीत उष्णता जाणवू लागली. आपणच आपलं सैनिक मारले नाहीत ना, अशी उगाचच मनात शंका आली.
सैनिकांनी मशाली पेटवल्या. मशालीच्या प्रकाशात तुटलेले हात, पाय, धडावेगळी झालेली शरीर आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेली यक्षांची प्रेतं दिसली. आपल्यापैकी कोणी गमावलं आहे का याचीही चिंता होती. परंतु किरकोळ जखमांपेक्षा थोडी इजा कुणालाही मोठी इजा कुणालाही झाली नाही. कुंभकर्ण आणि बिभीषणाकडे बघत मी शांतपणे बर्फावर पडलो. शरीर गरम झालं होतं. या लढाईनं आम्हाला यक्षांची उबदार वस्त्र आणि धनुष्यबाण मिळाले. कुबेराचं प्रेत आहे का यात? आजोबांच्या प्रश्नानं लक्षात आलं, अजूनही लढाई संपलेली नाही. जागेवरून ताडकन उठून मी आजोबांच्या जवळ गेलो आणि म्हणालो, आजोबा, बहुतेक आपण घुबडाच्या अलकनंदाजवळ आलो आहोत. आता थोडा आराम करू आणि पहाट होताच निघू. दसग्रीवा, पुन्हा हल्ला होणार नाही कशावरून? आराम करत असतानाच हल्ला झाला तर खूप जणांचा जीव जाईल. हा पराभव आता कुबेराच्या जिव्हारी लागेल. या हल्ल्यावरून एक लक्षात आलं, त्यानं लढाईची पूर्ण तयारी केली आहे. जसजसं आपण राजधानीच्या जवळ जाऊ तसतशी हल्ल्याची तीव्रता वाढवणार. जखमी शत्रू हल्ल्याची वाट नाही बघत बसत. आजच्या रात्रीतच मला नवीन दिवस बघायचा आहे. ठीक आहे, असं म्हणून मी वळालो आणि सगळ्यांना निघण्याची सूचना केली. गडद अंधारातच हर हर महादेव गर्जना करत आम्ही धुक्यातून सावकाश पुढे निघालो. यक्षसैनिकांचा एक सशक्त घोडा बघून त्यावर मी स्वार झालो. काही अंतर पार करून पुढं आलो. दूरवरील उंचवट्यावर हलणाऱ्या शेकडो मशाली दिसल्या. अचानक त्या एका जागेवर स्थिर झाल्या आणि एका पाठोपाठ एक विझू लागल्या. बहुतेक त्यांना आमची चाहूल लागली असावी. सर्वांत पुढं असलेल्या प्रहस्तानं सर्वांना इशारा देऊन थांबवलं. हवेत सोडलेल्या कित्येक अग्निबाणांच्या प्रकाशात परिसर स्पष्ट दिसला. आमचं सैन्य दिसण्यासाठी हवेत बाण मारले असावेत. हाय नीलू दादा, स्वागत आहे लाईव्ह. खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मंडळ आपल्या शतशः आभारी आहे. Thank you very much. पण उलट आम्हालाच त्याचा अंदाज आला, त्यांचा अंदाज आला. दुसऱ्यांचा अंदाज घेण्यासाठी वापरलेली चाल बऱ्याचदा आपलाच अंदाज घेण्यास दुसऱ्याला फायदेशीर ठरते, हे ज्ञान मिळालं. प्रहस्ता, धनुष्य काढायला सांगा. ज्या दिशेने बाण आलेत त्या दिशेला मारायला सांगा. आजोबांनी सांगताच बाण सोडत आम्ही सावकाश पुढे निघालो. हा घुबड फक्त धनुष्याचाच वापर करू शकतो. समोरासमोर बायल्याकडून शक्य नाही. आज याला संपवायचंच अशा विचारात असतानाच यक्षांची तुकडी आमच्या दिशेने येताना दिसली. आम्ही मशालींच्या प्रकाशात प्रहस्ता मागं निघालो. अंधारात अंगावरचे चामड्याचे अंगरखे आणि डोक्यावरील बैलाच्या शिंगाचे मुकुट समोरच्यांना भीती निर्माण करण्यासाठी पुरेसे होते.
आम्ही वायुवेगानं यक्षांना गाठलं आणि त्यांची कत्तल सुरू केली. दोन्ही बाजूंना बाणांचा वर्षाव सुरू झाला आणि छातीत धस्स झालं. किती शत्रू आहेत आजूबाजूला? आपण घेरले गेलो की काय? सैनिकांना मशाली विझवायला सांगायच्या आधीच त्या बर्फात विझल्या. आम्ही बर्फाच्छादित झाडाच्या आड लपलो. काहीच दिसत नव्हतं. बराच वेळ कसलीही हालचाल नव्हती. हिमवर्षाव सुरू झाला. माझं अंग ओलं झाल्यानं थंडीची तीव्रता जाणवू लागली. बाण किती जणांना लागलेत हे समजत नव्हतं. अचानक पूर्वेकडील उतारावरून मशाली जवळ येताना दिसू लागल्या. त्या मशालीवरून किती जण असतील याचा अंदाज मी घेऊ लागलो. किती जण असतील? मी हळूच विचारलं. कितीही असोत, उद्याचा दिवस बघायला ते जिवंत राहणार नाहीत. आवाज कुंभकर्णाचा होता. त्याला बाण लागला नाही याचं समाधान वाटलं. आवाजावरून अंदाज घेऊन मी वेगवेगळ्या तुकड्या तयार केल्या. एकत्र हल्ला करायचा नाही असं ठरवून विखुरलो. पहिला हल्ला प्रहस्ताच्या गटानं केला. पाठोपाठ महोदरानं. खर आणि दूषण लपून बाण सोडू लागले. शत्रूला काही वेळातच आम्ही चौबाजूंनी घेरलं. सेनानायकासह सर्व यक्ष सेनेची क्रूरपणे कत्तल केली. द्वीपावरून आणलेल्या काळ्या सैनिकांनी शौर्याची प्रचिती दिली. क्रूरतेनं त्यांनी केलेली कत्तल इतर सैनिकांना लढण्याची प्रेरणा देऊन गेली. त्यांची भाषा समजत नव्हती, परंतु चेहऱ्यावरचे लढण्याचे भाव सगळं बोलून जात. मशाली प्रत्येक यक्ष मेला आहे की नाही याची शहानिशा काळे सैनिक करू लागले. तो जो जिवंत असेल त्याला मुंगी ठेचल्यासारखं मारलं. प्रत्येकजण मेल्याची खात्री झाल्यावर प्रहस्त म्हणाला, वाटलं होतं आज माझं रक्त सांडणार, पण रक्ताऐवजी या बर्फात घाम आला. सेनापती, घाम आता तो घाम कुबेराच्या वस्त्रानं पुसा. प्रहस्ताच्या बोलण्यावर मी हसून म्हटलं. कुबेराचं सैन्य ज्या दिशेनं आलं होतं त्या दिशेला आम्ही कूच केलं. शत्रूला अंदाज येऊ नये म्हणून तुरळक मशाली पेटवल्या. घोड्यावर सर्वात पुढं कुंभकर्ण, प्रहस्त आणि धूम्राक्ष होते. त्यांच्या मागं काही सैनिक, आजोबा, मी, महोदर, महापार्श्व आणि सर्वात शेवटी सैन्याची तुकडी. काही अंतर पुढे गेल्यावर उंचावर मशाली दिसल्या. कुंभकर्ण आणि प्रहस्ताला पुढं पाठवून अंदाज घेऊन येण्यास सांगितलं. आजोबा, आपण थोडा वेळ विश्राम करू. पहाटेची वेळ झाली. सूर्याची पहिली किरण दिसताच हल्ला करू. मी आजोबांना म्हणालो. दशग्रीवा, जवळजवळ 30 वर्षे आराम केला आहे मी. आता विश्राम नाही. फक्त कुबेराच्या राजधानीचा अंदाज घेऊन येईपर्यंत आपण थांबू. आजोबांचं या वयातही ठामपणाचं बोलणं प्रेरणा देणारं होतं.
सर्वांना मी विश्रांती घेण्यास सांगितलं. मलाही थकवा जाणवत होता. खड्डे करून शेकोट्या पेटवल्या. अंगावरची जाडजूड वस्त्र कधी काढून फेकतोय असं मला झालं. पायाला काहीतरी टोचत होतं. डोक्यावरचा मुकुट काढल्यानं मोकळं वाटलं. थंडीनं पाय अवघडल्यासारखे झाले. आता पायाची गारठलेली बोटं शेकोटीवर शेकल्यानं थोडं बरं वाटलं. एका झाडाला टेकून बसलो. युद्धाची वाट बघत बसण्याची ही पहिलीच वेळ होती. हा कुरूप माझ्या भीतीनं फारच सुरक्षित ठिकाणी आला. परंतु हे ठिकाणही तुला दसग्रीवापासून सुरक्षित ठेवू शकत नाही, असं पुटपुटत मी हसलो. कुबेराच्या दूतानं नावाड्याला सांगितल्यानं त्याचं ठिकाण समजलं. मूर्ख माणसाला दूत म्हणून पाठवू नये, त्यामुळे असं संकट ओढावतं. काही वेळातच कुबेराच्या राजधानीचा अंदाज घेण्यास गेलेला प्रहस्त परतून आला आणि म्हणाला, पिताश्री, या मशाली स्थिर आहेत. निश्चितच ते कुबेराचं वसतिस्थान आहे. प्रहस्ताच्या वाक्यासरशी मी उठलो. आजोबांनी निघण्याच्या सूचना दिल्या. आम्ही मिणमिणत्या मशालींच्या दिशेनं घाईत निघालो. कुबेराच्या ठिकाणावर पोहोचेपर्यंत पहाटेची चाहूल लागली. कुबेराचा सेनापती मणिभद्र सैन्यासोबत प्रवेशद्वाराजवळ आला. महापार्श्वानं मणिभद्राच्या छातीवर कुऱ्हाड फेकून मारली. कुऱ्हाड छातीत घुसताच तो ठार झाला. काही सैनिकांना महापार्श्व, महोदर आणि कुंभकर्णानं क्षणात गारद केलं. प्रतिकार करण्याऐवजी उरलेले सैनिक पळू लागले. गोंधळून पळालेल्या सैनिकांचा पाठलाग करून त्यांना ठार केलं. कुबेराच्या उंचावरील लाकडी महालात आम्ही घुसलो. आत सगळीकडे कुबेराला शोधू लागलो, पण तिथं कोणीही दिसेना. सगळे यक्षसैनिक पळून गेले होते. महोदर मला शोधत आला आणि म्हणाला, कुबेर सापडला? मी आनंदात त्याच्या मागे पळालो. सर्वांत उंचावरील दालनात कुबेर आणि त्याचं लपून बसलं होतं. आम्ही पायऱ्यांवरून झरझर धावत धापा टाकत त्या दालनात पोहोचलो. सर्वजण तिथं जमा झाले होते. दालनाच्या एका कोपऱ्यात कुबेर आणि त्याचं कुटुंब बसलेलं दिसलं. प्रहस्त आणि कुंभकर्ण त्यावर शस्त्र रोखून उभे होते. मी तुच्छतेने त्याच्याकडे बघून म्हटलं, कसे वाटले न बोलावता आलेले पाहुणे? खूप दिवसांपासून तुला बघायची इच्छा होती घुबडा. तू तर खूपच बेढब आणि कुरूप आहेस. घुबड तुझ्यापेक्षा चांगलं दिसतं. माझ्या बोलण्यावर सगळे हसले. आईच्या आयुष्याचं वाटोळं केलं तो नीच माझ्यासमोर आला होता. मनातील बाहेर आला. लाथा बुक्क्यांनी त्याला तुडवलं. जोराच्या ठोशानं त्याच्या डाव्या डोळ्याच्या भुवईतून रक्त येऊ लागलं. आम्ही दोन्ही हात डोळ्यांवर झाकून तो मोठ्यानं विव्हळला. आयुष्यात आतापर्यंत मी कोणालाही दिल्या नसतील तेवढ्या शिव्या कुबेराला दिल्या. त्याचे केस धरून ओढत त्याला दालनाच्या मधोमध आणलं.